चला तर आज आपण बनवणार आहोत पोहे. तर त्यासाठी मी इथे ताटामध्ये जाड पोहे काढून घेतलेले आहेत. कधी पण पोहे बनवताना हे जाडच पोहे घ्यायचे, कारण ते व्यवस्थित पाणी शोषून घेतात. आणि ताटातील पोहे हे मी पातेल्यात खोलगट भांड्यामध्ये घ्यायचे, कारण व्यवस्थित धुता येतात. आणि पोहे हे दोन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवायचे आणि ते 5 मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचे बाकीची तयारी होईपर्यंत. तर बाकीच्या तयारीसाठी मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची काढून घेतलेली आहे आणि कढईमध्ये व्यवस्थित फोडणी करूयात. फोडणीमध्ये आपण जिरे मोहरी घातल्यानंतर व्यवस्थित तडतड झाल्यानंतर आपण हे बाकीचे कट केलेले इन्ग्रेडियंट्स घालून व्यवस्थित परतूयात. आणि हळद ही आपल्याला तेलामध्ये घालायची आहे, कारण जर आपण पोह्यात घातली तर ज्या ठिकाणी हळद पडती त्याच ठिकाणी पिवळसर पोहे होतात आणि मग ते पोहे व्यवस्थित मिक्स होत नाहीत. आपण कधी पण तेलामध्येच हळद, मीठ, तिखट सर्व जिन्नस हे तेलात घालायची, मग पोहे हे व्यवस्थित होतात. आणि पोहे हे घातल्यानंतर कधी पण 12 ते 15 मिनटामध्ये पोहे छान होतात. जर आपण जास्त वेळ परतवले तर ते निब्बर होतात आणि निब्बर हे पोहे खाण्यासाठी चांगले लागत नाहीत. तर पहा तुम्ही, व्यवस्थित छान वास सुटला आहे, छान पोहे तयार झालेले आहेत. कशा आहात मंडळी तुम्ही? आशा करते सगळेजण स्वस्थ आणि मस्त आणि आनंदी असाल. मी पण आनंदी आहे. पहा आपली रेडी आहे पोह्याची प्लेट. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.